रत्नागिरीत एक भीषण दुर्घटना समोर येते. होळी नेत असताना नदीवर असलेला साकव अचानक कोसळला आणि त्यामुळे अनेक जण जखमी झाले आहेत. काल शिमग्यादरम्यान संगमेश्वर तालुक्यातल्या मौजे कळंबुशी खाचरवाडी दरम्यानची ही दुर्घटना आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. सुमारे 35 वर्ष जुना हा साकव होता. त्यावरून होळी नेत असताना एकाच वेळी अनेक लोक जमल्यामुळे साकववर लोड आला आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. रत्नागिरीतली ही घटना आहे कळंबुशीमधली. सचिन देसाई आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. सचिन, काय ताजी माहिती आहे या संदर्भातली?
अश्विन, संगमेश्वर तालुक्यातल्या कळंबुशी गावच्या खाचरवाडीतली ही दुर्घटना आहे. संपूर्ण ग्रामस्थ आपल्या शिमगोत्सव साजरा करण्यासाठी एकत्र आले होते आणि होळीच्या खुंटावरती आपल्या गावची होळी आहे ही सर्व ग्रामस्थ एकत्र घेऊन होळी खुंटाकडे निघाले होते. आणि याचवेळी हे सगळे ग्रामस्थ जेव्हा जवळच्या एका लोखंडी पुलावर आले, जो 35 वर्ष जुना साकव आहे, या पुलावरती सगळे आले असताना त्यांच्या वजनामुळे हा साकव बरोबर मध्ये तुटला आणि नदीच्या पात्रामध्ये कोसळला. सुदैवाने नदीच्या पात्रामध्ये पाणी नव्हतं, मात्र मोठ्या संख्येने अनेक ग्रामस्थ एकत्र होते आणि हे सगळे ग्रामस्थ या नदी पात्रामध्ये कोसळले, एकमेकांच्या अंगावर कोसळले आणि त्यांच्याच बरोबर जी एक सुरमालाची मोठी होळी असते ती होळी ही या लोकांच्या अंगावर कोसळली. त्यामुळे एकच गोंधळ उडाला या सगळ्या भागामध्ये. सुदैवाने अनेक ग्रामस्थांना पटापट बाहेर काढण्यात आले या दुर्घटनेतनं, मात्र 7 ते 8 जण गंभीर जखमी झाले होते. आता 11 लोकांना चिपळूणजवळच्या डेरवणच्या वालावलकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर 7 ते 8 जण जे किरकोळ जखमी होते त्यांच्यावरती उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आले. मात्र या सगळ्या दुर्घटनेमुळे या शोककळा आहे, लोकांची धावपळ सुरू आहे या सगळ्या याच्यावरती. कोकणामध्ये अनेक असे साकव आहेत जे जीर्ण झाले आहेत आणि जे धोकादायक अवस्थेमध्ये आहेत, त्यातलाच हा एक साकव होता, त्याच्यावरती ही दुर्घटना घडली आहे. अश्विन,
सचिन, या पुलावरनं जी एवढी मंडळी चाललेली होती त्यातले साधारण आता तू सांगतोयस त्यानुसार 10 ते 11 जण जखमी आहेत. मात्र एकूण किती जखमी झालेले होते आणि कोणत्या गावातले हे लोक होते त्या संदर्भात काही कळलंय का?
ही जी दुर्घटना घडली ही संगमेश्वर तालुक्यातल्या कळंबुशी मधल्या खाचरवाडीमध्ये घडली होती आणि या पंचक्रोशीतले सगळे ग्रामस्थ एक इथं होते.
हो,
आपल्या होळीच्या उत्सवासाठी हे सगळे एकत्र आले होते.
बर.
कोकणातल्या परंपरेनुसार होळी उभी करताना सगळे ग्रामस्थ एकत्र येतात आणि आपली खांद्यावरनं होळी एकत्रितपणे त्या होळी कुंडावर नेली जाते आणि हे सगळं सुरू होतं आणि होळी खांद्यावरून घेऊन जात असतानाच ही दुर्घटना घडली. त्यामुळे सगळेच ग्रामस्थ या पुलावरती आले होते. हे सगळेच्या सगळे कोसळलेल्या पुलाबरोबर नदीच्या पात्रामध्ये कोसळले आणि ही दुर्घटना घडली.
एकूण 20 ते 25 जण जखमी झाले होते, त्यातले 11 जण गंभीर होते आणि उर्वरित लोकांना किरकोळ दुखापती झाल्या होत्या. त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार करून त्यांना पुन्हा घरी सोडलं गेलंय. मात्र 11 जे गंभीर जखमी आहेत त्यांच्यावरती अजूनही चिपळूणच्या डेरवणीतल्या वालावलकर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
सचिन, ज्या साकवावरनं ही मंडळी कोसळलेली आहेत त्याच्याबद्दल अधिक माहिती सांग. तो किती वर्ष जुना आहे, त्याच्या देखभालीच्या दृष्टीने काही प्रयत्न केलेले होते आधी?
अश्विन, कोकणामध्ये अनेक छोट्या नद्या असतात, वहाळ असतात आणि या दोन बाजूला जोडण्याकरता कोकणामध्ये अशा पद्धतीचे लोखंडी साकव उभारले जातात.
बर.
गावोगावामध्ये साकव आहेत आणि अशाच पद्धतीचा हा 35 वर्ष जुना खाचरवाडीतला साकव होता आणि हाच साकव 35 वर्षामुळे जीर्ण झाला होता आणि त्याच्या क्षमतेपेक्षा अधिक लोक या साकवावरती आली आणि त्याच्या वजनामुळे हा साकव कोसळला आणि ही दुर्घटना घडली.
बर.
अशा पद्धतीने अनेक साकव कोकणामध्ये आहेत जे अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आहेत, त्यांची क्षमता संपली आहे, मात्र अजूनही लोकांसाठी तो एकमेव पर्याय असतो आणि अशा पद्धतीने धोकादायक अवस्थेमध्ये असलेले अनेक साकव कोकणातल्या गावागावात पाहायला मिळतात. अश्विन.
सचिन, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा रत्नागिरीतली ही घटना, होळी नेताना 35 वर्ष जुना हा साकव कोसळला, ज्याच्यामध्ये काही जण जखमी झालेले आहेत. जीवितहानी नसली तरी काही जणांना गंभीर जखम झाल्याचं देखील समोर येत आहे.